हॅलो स्टुडंट, आजच्या आपल्या सेशनमध्ये आपण अत्यंत महत्त्वाचा इंग्रजीमधला महत्त्वाचा टॉपिक verb पाहणार आहोत आणि व्हर्बचे महत्त्वाचे जे 5 फॉर्म आहेत हे पाच फॉर्म कशा पद्धतीने होतात ते आपण पाहणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या व्हर्बचे जे महत्त्वाचे पहिले 3 फॉर्म होतात हे 3 फॉर्म एका वेगवेगळ्या युक्त्यांनी होत असतात. त्याच्यामधले जे ट्रिक्स आहेत, कारण बऱ्याच मुलांना verb लक्षात राहत नाही, त्याचे 3-3 फॉर्म कसे लक्षात ठेवावेत. कधी गो वेंट गॉन होतो, म्हणजे तीनही फॉर्म वेगळे असतात, तर कधी कट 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 तीनही फॉर्म सेम असतात, तर काही वेळेस नुसतंच ईडी लागलं तरी पण त्याचे 3 फॉर्म होतात. सो काय आहे ही भानगड, तर हेच आपण पाहणार आहोत. व्हर्बचे हे जे सगळे 3 आणि त्याचबरोबर 5 फॉर्म सुद्धा कशा पद्धतीने आपण ते लक्षात ठेवू शकतो, कोणत्या अशा महत्त्वाच्या ट्रिक्स आहेत ज्याच्या मदतीने तुम्हाला कितीही फॉर्म बनवता येतील आणि एवढंच नाही तर ते पाठांतर न करता लक्षात कसे ठेवता येतील हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर आपण पाहणार आहोत की हे verb जे आहेत ते नेमके हे सगळे व्हर्बचे 5 फॉर्म जे असतात कोणता फॉर्म आपण कुठे वापरू शकतो. हे जर एकदा क्लिअर झालं ना स्टुडंट्स तर तुम्हाला टेन्स समजायला अजिबात वेळ लागणार नाही आणि टेन्सची वाक्य तुम्ही इतकी फटाफट बनवाल जी आपण उद्याच्या सेशनमध्ये पाहणार आहोत, ज्यामध्ये मी तुम्हाला टेन्समधले वाक्य तुम्हाला कसे बनवायचे ते शिकवणार आहे आणि तुम्ही स्वतः त्यातलं प्रत्येक वाक्य बनवू शकणार आहात. त्यासाठी आपण आधी पाहूया की हा verb आणि याचे हे सर्व फॉर्म कसे बनतात आणि ते आपण कसे लक्षात ठेवू शकतो, काय आहेत त्या महत्त्वाच्या ट्रिक्स. चला तर पाहूया स्टुडंट्स. पहा, महत्त्वाचा भाग जो आहे मेन verb आपण पाहतो आहोत. मेन व्हर्बचे महत्त्वाचे जे भाग, महत्त्वाचे जे प्रकार पडतात ते आहेत पहा रेग्युलर verbs आणि इरेग्युलर verbs. So काय आहेत मग रेग्युलर आणि इरेग्युलर verb म्हणजे नेमकं काय, तर पहा काही असे verb असतात की या व्हर्बचा फॉर्म बघा, हे व्हर्बचा जो सेकंड आणि थर्ड फॉर्म आहे ते पहा, हा मेन फॉर्म दिसेल तुम्हाला, हा व्हर्बचा बेस फॉर्म म्हणतो आपण, ह्याला बेस फॉर्म किंवा रूट फॉर्म म्हणतात. So V1, V1, V2, V3, V4 आणि V5 असे महत्वाचे व्हर्बचे 5 फॉर्म पडतात. सो यामधला हा V1 जो आहे तो असतो बेस फॉर्म किंवा याला आपण रूट फॉर्म असं सुद्धा म्हणत असतो. सो हा फॉर्म, त्यानंतर व्हर्बचा हा आहे सेकंड फॉर्म. तुम्ही जर हा सेकंड फॉर्म पाहिलात तर तुमच्या लक्षात येईल की इथे आपण ईडी लावलेला आहे, इथे आपण ईडी लावलेला आहे. ओके, सो अशा पद्धतीनं ईडी किंवा फक्त डी लागून ज्या वेळेस व्हर्बचा सेकंड आणि थर्ड फॉर्म तयार होत असतो त्यावेळेस त्याला म्हणत असतात रेग्युलर verbs. ओके, रेग्युलर म्हणजे जिथे ईडी किंवा फक्त डी लागून व्हर्बचे फॉर्म तयार होतात. जसं की इथं बघा प्ले, प्लेड, प्लेड हे व्हर्बचे सेकंड आणि थर्ड फॉर्म. सेकंड आणि थर्ड फॉर्मला काय लावलं, ईडी. आता बघा कॉल हा फर्स्ट फॉर्म आहे, याला ईडी लावा, कॉल Call. So second form सुद्धा ईडी लागून झालाय, थर्ड फॉर्म सुद्धा ईडी लागून झालाय. तसंच लर्न, लर्नचा फॉर्म सुद्धा लर्नेड, पूर्वी हा फॉर्म घ्यायचे लर्न लर्न जुन्या भाषेमध्ये, परंतु भाषा बदलत असते. सो लर्नच्या ऐवजी लर्नेड लर्नेड अशा प्रकारचा ईडी लागून फॉर्म होतो आहे. बरेचसे असे फॉर्म आहेत की जे चेंज झालेले आहेत. ओके, जसं की स्मेल, स्मेल असा हा पण असाच प्रकारचा शब्द आहे. पूर्वी स्मेलचा स्मेल्ट टी लागून व्हायचा, स्मेल्ट जसा इथं लर्नचा होतोय तशाच पद्धतीने ह्याचे तीन फॉर्म व्हायचे. पण आता स्मेल या शब्दाचे तीन फॉर्म जे आहेत तर ते ईडी लागून होतात, स्मेल्ड स्मेल्ड या पद्धतीनं. सो भाषा चेंज होत असते, त्यामुळे काही हरकत नाही. सो लक्षात ठेवायचं आहे आपल्याला की याचे आता ईडी लागून फॉर्म होतात. जसं पुश आहे बघा, पुश याला पण ईडी लागले, पुश्ड पुश्ड. सो या पद्धतीनं डी किंवा ईडी लागून सेकंड आणि थर्ड फॉर्म होतात, म्हणून याला काय म्हणतात? रेग्युलर फॉर्म. एक नियमितता आपल्याला दिसून येते, एक रेग्युलॅरिटी दिसून येते, म्हणून याला रेग्युलर वर्ब्स असं म्हणतात. आणि गंमत आणि महत्वाची गोष्ट लक्षात घ्या स्टुडंट्स की 90 ते 95% वर्ब्स असे आहेत की जे रेग्युलर वर्ब्स असतात. म्हणजे तुम्हाला वाटेल की किती पाठ करावा आम्ही, कारण तुम्ही जर हे पाहिलं तर हे सगळे इरेग्युलर फॉर्म्स खूप वेगवेगळ्या पद्धतीनं होतात. हे कसे होतात ह्याच्या ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार आहे. सो आपण तिकडे जाणारच आहोत. सो ट्रिक्स नक्की ऐकायच्या आहेत, पण तत्पूर्वी आपण पाहूया की हे जे सेकंड आणि थर्ड फॉर्म होतात ते ईडी लागून होतात. मी सांगत होते की 95%, जवळपास 95% फॉर्म असे आहेत जे रेग्युलर आहेत, म्हणजे जे ईडी लागून किंवा डी लागून सेकंड आणि थर्ड फॉर्म होतात. बघा तुम्हाला पाठ किती करायचे आहेत मग, साधारण 5%. सो 5% बाकीचे जे आहेत ते आहेत इरेग्युलर वर्ब्स. ओके, सो लक्षात ठेवा, साधारणतः फक्त 5%, फक्त 5% वर्ब जे आहेत ते इरेग्युलर वर्ब्स आहेत. आणि रेग्युलर वर्ब्स किती आहेत तर 95%, नियर अबाउट 95% हे इरेग्युलर वर्ब्स असतात. पण हेच आपल्याला जास्त त्रास देतात. त्याच्या जर युक्त्या तुम्हाला समजल्या ना, मी तुम्हाला युक्त्या सांगणार आहे कोणत्या आणि कशा आहेत, तुम्हाला त्या स्क्रीनवर दिसल्या तरी तुम्हाला समजणार नाही, त्यासाठी समजूनच घ्यावं लागणार आहे. पण ह्या ट्रिक्स जर तुम्ही समजून घेतल्या तर तुम्ही भरपूर सारे वर्ब्स मनाने तयार करू शकणार आहात, तुम्हाला ऑटोमॅटिक ते जमतील. सो स्टे ट्यून, कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. सो बघा, हे झाले सेकंड आणि थर्ड फॉर्म. आता आपण फोर्थ फॉर्म कडे येऊया. सो हा मेन फॉर्म बघा, प्ले, प्ले हा main form as it is घेतलाय आणि त्याला फक्त लावलेला आहे ING. Okay, म्हणजे पहा दिलेला वर्ब आणि त्याला जर आपण अशा पद्धतीनं ING लावलं तर हा असतो तुमचा वर्बचा फोर्थ फॉर्म. क्लिअर? सो या पद्धतीनं वर्बचा फोर्थ फॉर्म म्हणजे प्रत्येक वेळेस पहा आपल्याला Verb जो आहे त्याचा पहिला फॉर्म घ्यायचा आहे आणि सिम्पली त्याला काय लावायचंय? ING, ING. Learn घेतलं बघा आपण इथलं लर्न, याला ING, याला ING. So ING युक्त जे फॉर्म असतात त्याला आपण प्रेझेंट पार्टिसिपल म्हणतो किंवा व्हर्बचा फोर्थ फॉर्म. क्लिअर? सो व्हर्बचा फोर्थ फॉर्म कळाला असेल तुम्हाला. आता व्हर्बचा फिफ्थ फॉर्म बघूया. जे हे रूट वर्ड असतात किंवा बेस वर्ब असतात, हे ऍज it is घेतलेलं आहे बघा प्ले आणि त्याला सिम्पली लावलेला आहे एस. इथे बघा कॉल घेतलेला आहे, त्याला सिम्पली एस लावलेला आहे. याच पद्धतीनं एस किंवा इथे पुश आहे तर याला ES लावलेला आहे. एस ES का लावायचं हे आपण उद्याच्या सेशनमध्ये डिटेलमध्ये बघणार आहोत. फक्त सध्या एवढंच लक्षात ठेवा, व्हर्बचा पाचवा फॉर्म म्हणजे काय असतो तर मेन वर्ब जो, मेन रूट वर्ड जो असतो त्या रूट वर्डला एस किंवा ES लावलं की तुमचा व्हर्बचा पाचवा फॉर्म हा तयार होत असतो. Okay, clear? So आता तुम्हाला व्हर्बचे फॉर्म कळाले असतील कशा पद्धतीनं तयार होतात. म्हणजे ईडी लागून सेकंड फॉर्म, ईडी लागून थर्ड फॉर्म, ING लागतो तो फोर्थ फॉर्म, SES लागतो तो फिफ्थ फॉर्म. क्लिअर? सो आता आपण बघूया की हे सर्व पाच फॉर्म नेमके आपण कुठे वापरत असतो. फार जम्बलिंग असते मुलांना, कुठे वापरतो. सो बघा, व्हर्बचा फर्स्ट आणि सेकंड फॉर्म प्ले. व्हर्बचा फर्स्ट फॉर्म हा आपण सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये वापरत असतो. त्याचबरोबर हा व्हर्बचा पाचवा फॉर्म हा सुद्धा आपण सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये वापरत असतो. आणखी एक महत्वाची गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायची आहे आणि ती म्हणजे हे जे दोन फॉर्म आहेत फर्स्ट आणि सेकंड, सो हे स्वतंत्र फॉर्म असतात. स्वतंत्र म्हणजे काय, तर यांच्यापासून ह्या दोन क्रियापदांना घेऊन आपण कोणतंही वाक्य तयार करू शकतो, त्याला दुसऱ्या क्रियापदाची गरज पडत नाही. जसं की for example I play cricket. Okay, I play, मी खेळते असं आपण म्हणू शकतो. I play cricket, I play kho kho वगैरे. सो I play अशा पद्धतीनं हे वाक्य पूर्ण होतं. तशाच पद्धतीनं म्हणजे कोणतंही तुम्ही इथलं वर्ब घेऊ शकता. सो पास्ट, सिम्पल पास्ट मध्ये सुद्धा तुम्ही ईडी घेतलं याला की I played, मी खेळलो, अशा पद्धतीचं वाक्य तयार होतं आणि हे करेक्ट सेंटेन्स असतं. ओके, I play किंवा I played हे करेक्ट सेंटेन्स असतं. म्हणजे बघा, हे जे दोन फॉर्म आहेत, ह्या दोन फॉर्म जे आहेत हे स्वतंत्र असतात, ते कुठल्याही वर्बवर अवलंबून नसतात, त्यांना कुठल्याही वर्ब दुसरं एखादं वर्ब घ्यायची गरज नसते. सिम्पली ह्या एकाच वर्ब पासून आपण वाक्य बनवू शकत असतो. आता ही गोष्ट तुम्हाला क्लिअर केव्हा होईल, जेव्हा तुम्हाला हे लक्षात येईल. बघा, आता व्हर्बचा थर्ड आणि फोर्थ फॉर्म सांगते आहे मी. बघा, व्हर्बचा थर्ड, आता व्हर्बचा थर्ड फॉर्म जो आहे आणि फोर्थ फॉर्म हे ना डिपेंडंट असतात, हे दुसऱ्या वर्बवर डिपेंडंट असतात. तुम्ही कधीच फक्त थर्ड फॉर्म घेऊन किंवा फक्त फोर्थ फॉर्म घेऊन सिम्पली वाक्य तुम्ही बनवू शकत नसता. ओके, आता बघा, पहिली गोष्ट तर पहिले हे क्लिअर करूया आपण की वर्बचा थर्ड फॉर्म तुम्ही कसा ओळखणार, कारण इथे पण ईडी आहे, इथे पण ईडी आहे. क्लिअर? तर मग तुम्ही थर्ड फॉर्म कसा ओळखणार? तर बघा, इथे आहे तो आहे वर्बचा सेकंड फॉर्म. मग तो थर्ड केव्हा असतो? तर जर वाक्यामध्ये टू हॅवचं क्रियापद असेल, I have played. बघा या वाक्यामध्ये टू हॅवचं क्रियापद आहे, I have played असू शकतं किंवा याच्या ऐवजी इथे हॅड असू शकतं किंवा याच्या ऐवजी इथे will have असू शकतं. म्हणजे सिम्पली तुमच्या लक्षात येईल की ज्या वेळेस आपण टू हॅवचं क्रियापद घेतो त्याच्यानंतर जेव्हा फॉर्म येतो ईडी लागलेला तेव्हा तो असतो वर्बचा थर्ड फॉर्म. खूप बेसिक गोष्टी सांगते आहे, सो मेक it clear. तुम्ही जर हे क्लिअर केलं ना या सेशनमध्ये, तुम्ही जर हे व्यवस्थित समजून घेतलं तर तुम्हाला टेन्सची चिंता करायची गरजच नाही. तुम्ही आज समजा की आजच तुमचा टेन्स पक्का झालेला आहे. ओके, सो उद्या पाहिल्यावर तर खूप जास्त क्लिअर होईल, पण तुमचा जवळपास 50% <coughs> सॉरी 50% टेन्स जो आहे तो तुमचा इथेच क्लिअर होईल. क्लिअर? <coughs> तर बघा, वर्बचा थर्ड फॉर्म आपण केव्हा म्हणत असतो? तर ज्यावेळेस आपण अशा पद्धतीनं टू हॅवचं क्रियापद लावलेलं असतं आणि टू हॅवच्या नंतर जेव्हा हा फॉर्म येतो ईडी लागून, कारण इथे पण ईडी आहे, इथे पण ईडी आहे. मी म्हणते इथं सेकंड आहे, इथे सेकंड का आहे, इथे थर्ड का आहे? तर इथे याला कुठल्याही क्रियापदाची गरज नसते, याच्या मागे कुठलंही हेल्पिंग वर्ब नसतं, सो तेव्हा तो सेकंड फॉर्म असेल. पण तो थर्ड केव्हा असतो? जर वाक्यामध्ये टू हॅवचं क्रियापद असेल तेव्हा त्याच्यानंतर जर जो फॉर्म आलेला असेल ईडी लागलेला तर तो थर्ड फॉर्म असतो. क्लिअर? पॅसिव्ह व्हॉइसमध्ये सुद्धा हेल्पिंग वर्बच्या नंतर ॲम is R कुठलंही टू बीचं वर्ब आणि त्याच्यानंतर जर फॉर्म आलेला असेल तर तेव्हाही तो वर्बचा थर्ड फॉर्म असतो. हे पण लक्षात घ्या. हे लागलीच इथे तुम्हाला कदाचित खूप कन्फ्युजिंग होईल, त्यामुळे सांगत नाही, फक्त वाक्य लक्षात ठेवा माझं की व्हॉइसमध्ये, पॅसिव्ह व्हॉइसमधलं जर वाक्य असेल तर त्यावेळेस हेल्पिंग वर्ब असतो आणि हेल्पिंग वर्बच्या नंतर वर्बचा थर्ड फॉर्म आलेला असतो, असू शकतो, तसं येत असतं वाक्यामध्ये. सो तिथे सुद्धा वर्बचा थर्ड फॉर्म असू शकतो, म्हणजे दोन ठिकाणी असतो हे तुमच्या लक्षात आलं असेल. एक तर टू हॅवच्या वर्बच्या नंतर येणारा प्रत्येक फॉर्म हा थर्ड फॉर्मच असतो. ओके, सो ईडी लागल्यानंतर तुम्हाला आता सेकंड आहे का थर्ड आहे हे कसं ओळखायचं आणि हे फॉर्म कुठे येतात हे तुम्हाला कळालं असेल. क्लिअर? सो बघा, आता हा झाला व्हर्बचा थर्ड फॉर्म. क्लिअर? कुठे येतो? क्लिअर? आता बघूया व्हर्बचा फोर्थ फॉर्म. आणि फक्त आता हा आणखी एक गोष्ट राहिली तुम्हाला की फक्त सिम्पली व्हर्बच्या थर्ड फॉर्मने वाक्य तयार होत नसतं. क्लिअर? जसं मी इथं तुम्हाला लिहिलं होतं की I played, तुम्ही I played लिहिलेलं असेल तर हे सिम्पल पास्ट असणार आहे. इथे हा व्हर्बचा सेकंडच फॉर्म असेल, हा थर्ड नाही असू शकत, थर्ड असूच शकत नाही. बरेचसे विद्यार्थी असं वाक्य लिहितात. जसं की बघा, आता एक वेगळा फॉर्म घेऊन बघू आपण. हे समजा मी वाक्य असं लिहिलं, I went किंवा I gone, हा थर्ड फॉर्म आहे. गो, वेंट, गॉन हा थर्ड फॉर्म आहे. I gone असं वाक्य होऊ शकत नाही. किंवा इथे बघा, संग हा थर्ड फॉर्म आहे, तर मी जर लिहिलं की आय संग, तर इथे हा कोणता फॉर्म आहे? V3 आहे. इथे हा कोणता फॉर्म आहे? V3 आहे. तर अशा पद्धतीनं फक्त व्हर्बचा थर्ड फॉर्म घेऊन वाक्य बनवता येत नाही. क्लिअर? ओके. सो आता बघूया आपण हा व्हर्बचा फोर्थ फॉर्म कुठे वापरतात, व्हर्बचा फोर्थ फॉर्म कुठे वापरायचा. काही जणांना असं वाटतं की व्हर्बचा फोर्थ फॉर्म असा लिहिला तर वाक्य मला बरोबर येईल, I playing. So लक्षात घ्या, हे सुद्धा वाक्य कधीच बरोबर नसतं. I playing असं वाक्य नसतं, कारण मी तुम्हाला सांगितलं थर्ड फॉर्म आणि फोर्थ फॉर्म याला कुठल्या तरी हेल्पिंग व्हर्बची गरज लागत असते. ते डिपेंडंट आहेत, ते दुसऱ्यावर डिपेंड असतात, त्यांना ते एकटे कधीच येऊ शकत नाही. तुम्ही वाटल्यास असं म्हणू शकता की ते कमजोर आहेत, ते वयस्कर आहेत, ते ओल्ड आहेत, है ना. आपल्या घरातले ओल्ड व्यक्ती कशा असतात, म्हातारे माणसं वगैरे कशी असतात, त्यांना कुणाला तरी चालताना हेल्पची गरज असते. सो तसं आहे हे. हे चालवायचे असतील आपल्याला वाक्यांमध्ये, म्हणजे याच्यापासून वाक्य बनवायचे असतील तर ह्यांना हेल्पिंग व्हर्बची गरज असते. ओके, सो ही म्हातारी माणसं आहेत, ती एकटी नाही फिरू शकत. क्लिअर? सो ही ट्रिक पण लक्षात ठेवा. सो मग काय करावं लागतं, तुम्ही असं वाक्य घेऊ शकता, am is are was were हे वाक्यात घेऊ शकता. कुठलं तरी टू बीचा हेल्पिंग व्हर्ब लागेल तुम्हाला, टू बीच्या हेल्पिंग व्हर्बच्या मदतीनं तुम्ही वाक्य बनवू शकता. I am playing असं होऊ शकतं, I was playing, he was playing या पद्धतीनं वाक्य होतात. म्हणजेच व्हर्बचा फोर्थ फॉर्म आणि थर्ड फॉर्म एकटे येत नाही, त्यांना हेल्पिंग व्हर्बची गरज लागते. व्हर्बच्या थर्ड फॉर्मसाठी टू हॅवचं क्रियापद येतं आणि व्हर्बचा फोर्थ फॉर्म घेत असताना आपल्याला ॲम is R किंवा यासारखे टू बीचे हेल्पिंग व्हर्ब आपल्याला ते घ्यावे लागतात. क्लिअर? ओके. सो त्याच पद्धतीनं परफेक्ट कंटिन्युअसचे जे वाक्य असतील तर त्या वाक्यांमध्ये सुद्धा to have been playing, I have been playing अशा प्रकारचे वाक्य येतात. सो तिथे सुद्धा आपण प्लेइंग म्हणजेच व्हर्बचा फोर्थ फॉर्म जो आहे तो आपण वापरत असतो. म्हणजे पहा, प्रेझेंट कंटिन्युअस, कोणताही कंटिन्युअस, कोणत्याही कंटिन्युअसमध्ये सुद्धा आपण हा फॉर्म वापरत असतो, तेव्हा इथे ॲम is R वगैरे टू बीचे हेल्पिंग वर्ब येतात. आणि चौथा प्रकार, प्रत्येक टेन्सचा चौथा प्रकार जो आहे त्यामध्ये सुद्धा आपण प्रेझेंट कंटिन्युअस हा फॉर्म घेऊ शकत असतो, व्हर्बचा फोर्थ फॉर्म. पण तिथे सुद्धा have helping verb असतं आणि बीन हे पण हेल्पिंग verb आलेलं असतं. सो तिथेही हेल्पिंग verb शिवाय हे वाक्य येऊ शकत नाही. सिम्पली लक्षात ठेवा की असं वाक्य तुम्ही कुठेही बनवू शकणार नाही, ही रीडिंग. ओके, सो हे वाक्य एकदम चुकीचं आहे, हा फॉर्मॅट करेक्ट आहे. क्लिअर? नेक्स्ट बघूया आपण. सो आता तुम्हाला व्हर्बचा पाचवा फॉर्म कुठे येतो हे पण तुम्हाला समजलेलं असणार आहे. सो हे दोन्ही पासून, पहिला आणि दुसऱ्या फॉर्म पासून स्वतंत्र वाक्य बनतात. तिसरा आणि चौथा फॉर्म जो आहे त्याला हेल्पिंग व्हर्बची गरज लागते. ते फक्त सिम्पली हेच लिहिले तर वाक्य बनवता येत नसतात, त्याच्या आधी आपल्याला हेल्पिंग verb घ्यावे लागतात. व्हर्बचा हा जो फॉर्म आहे तो सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये आणि फक्त फक्त सिम्पल प्रेझेंट टेन्ससाठी आपण हा फॉर्म वापरत असतो, व्हर्बचा पाचवा फॉर्म. क्लिअर? सो आता तुम्हाला समजलं असेल हे पाच फॉर्म. आता वळूया महत्वाच्या गोष्टीकडे की हे तीन फॉर्म कसे होतात, त्याचं काय ट्रिक्स सांगणार आहेत मॅम तुम्ही. तर बघा ट्रिक्स पहा. आता एक महत्वाची गोष्ट की रेग्युलर असणारे हे verb आहे, इरेग्युलर असणारे verb वेगळे असतात. इरेग्युलर म्हणजे काय, तर ह्या फॉर्ममध्ये अशा प्रकारे कुठेही नियमितता नसते, ईडीच लागून होतील असं काही नसतं. त्याचा सेकंड फॉर्म, थर्ड फॉर्म हे वेगवेगळे असू शकतात किंवा सेम असू शकतात. बघा थ्री फॉर्म सेम, अशा पद्धतीनं तीनही फॉर्म सेम असू शकतात. क्लिअर? जसं की बघा हिट हा verb form first, with hit हा दुसरा आहे आणि हिटच तिसरा आहे. तीनही फॉर्म सेम आहेत. आता मग कसं ओळखायचं? सो कसं ओळखायचं ते मी आत्ताच सांगितलंय. क्लिअर? सो तुम्हाला अजून कन्फ्युजन असेल तर पुन्हा बॅक जाऊन तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता की याच्यामध्ये मॅमने काय सांगितलं बाबा, कसं ओळखू मग मी हिटचा कोणता फॉर्म आलेला आहे. सो तुम्ही नक्की ते करू शकाल. आता बघा कट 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 तीनही फॉर्म सेम आहेत. सो म्हणजे थोडक्यात काय, इरेग्युलर वर्ब्स मध्ये तीन वेगवेगळे प्रकार पडतात. तीन फॉर्म सेम असणारे verb आहेत, दोन फॉर्म सेम असणारे verb आहेत आणि तीन फॉर्म वेगवेगळे असणारे verb आहेत. तीन वेगवेगळ्या कॅटेगरीत मी त्याला डिवाइड केलेलं आहे. त्याचे रूल्स काय ते मी सांगणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण प्रत्येक पॉइंटला तुम्हाला मी इथे ट्रिक्स सांगणार आहे, त्या तुम्हाला शिकायच्या आहेत, म्हणजे तुम्ही कोणतेही verb फॉर्म तयार करू शकणार आहात. तर बघा हे आहेत ते फॉर्म जिथं थ्री फॉर्म्स आहेत. क्लिअर? कट कट कट. आता मी इथे काही शब्द लिहिले जे आहेत याच रूलमध्ये बसणारे. मग याचे तीन फॉर्म काय होतील बरं? काय असेल हर्टचे तीन फॉर्म, काय असतील स्प्रेडचे तीन फॉर्म, काय असतील पुटचे तीन फॉर्म? रूल मी इथेच सांगितलाय. सो मला हे तिन्ही फॉर्म लिहून नक्की पाठवा. सो याच मेथडने ते तिन्ही फॉर्म होतील. सो या तीनही शब्दांचे तीन फॉर्म काय होतात ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे. आणि तुम्ही जर ते करेक्ट लिहू शकलात ना तर समजायचं की तुम्हाला रूल समजलाय, आणि तुम्ही जर नाही लिहू शकलात तर समजायचं तुम्ही उगाचच व्हिडिओ पाहताय. आपण उगाच स्क्रोल करत राहतो, समोर एखादा इंटरेस्टिंग पॉईंट आला की आपण बघतो. सो तसं नका करू प्लीज. तुम्ही अभ्यास करत असाल, मेहनतीशिवाय पर्याय नाही. सो त्यासाठी जरूर व्हिडिओ पॉज करा आणि कमेंट बॉक्समध्ये टाका किंवा नोट करत असाल तर लिहून काढा. आता बघूया टू फॉर्म सेम कसे असतात, काय आहेत आता ट्रिक्स, त्या ट्रिक्स समजून घेऊया. सो बघा, आता इथे तुम्हाला एक शब्द दिसेल फील. आता ह्याचे दोन फॉर्म सेम आहेत बघा, फेल्ट, फेल्ट, दोन्ही फॉर्म सेम आहेत. मग एक पॅटर्न आहे, एक पॅटर्न लक्षात घ्यावा लागतो आपल्याला, तो पॅटर्न लक्षात घ्या. बघा, एफच्या नंतर डबल ई दिसतंय. तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगायची आहे ती म्हणजे हे लेटर्स कसे चेंज होतात, ट्रिक. सो बघा, फील, आता नंतरचं जे एक ई असतं, हा सेकंड ई जो आहे किंवा कुठलाही एक ई जो आहे तो निघून जातो. ओके, एक ई निघून जातो. ठीक आहे, सपोज हा एफ आणि एक ई लिहिलं मी, एक ई काढून टाकायचा आहे आणि हा एल जशाला तसा राहील आणि त्याच्या शेवटी घ्यायचंय टी. मग काय झाला शब्द? फेल्ट. कळालं ट्रिक काय आहे? दोन ई जेव्हा येतील तुमच्या VERB मध्ये तर त्याचा सेकंड आणि थर्ड फॉर्म कशा पद्धतीनं होतं, तर एक ई काढून टाका आणि शेवटी टी लावा, ई काढा टी लावा, ई काढा टी लावा. रूल समजला? आता ह्याच रूलनं तुम्ही हे पण बघा, क्रीप, दोन ई आहेत, एक ई काढून टाकायचा, मग एकच ई राहील, पी जशाच तसं आणि शेवटी काय लावायचं? T, T, crept, crept. Second आणि थर्ड सेम आहे. ओके, सो बघा, स्लीप आणि बर्न, सॉरी बर्न ह्या रूलमध्ये नाही बसणार आहे पण स्लीप बसतो. क्लिअर? सो तुम्ही स्लीपचं मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर पाठवा. आता स्लीपमध्ये बघा दोन VERB, दोन वॉवेल आलेले आहेत, ई ई. मग आता करा बरं चेंज, काय होतो बघा. क्लिअर? तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की स्लीपचा आन्सर पाठवा. तुम्हाला आन्सर लिहिता येते का? तुम्हाला लिहितानाच कळेल. तुम्हाला आन्सर लिहिता आला तर रूल समजलाय, नाही समजला तर व्हिडिओ पॉज करायचा, पुन्हा रूल पाहायचा आणि पुन्हा कमेंट बॉक्समध्ये आन्सर टाकायचं. नेक्स्ट रूल बघूया आता. आता हा शब्द पहा, LAY. आता ह्याचा काय झालेला आहे? Second form laid, laid, laid. Second आणि थर्ड सेम आहे. हा फर्स्ट फॉर्म आहे, हा सेकंड फॉर्म आहे, हा थर्ड फॉर्म आहे. सो सेकंड आणि थर्ड सेम आहे, जसं टू फॉर्म सेम, दोन फॉर्म सेम आहेत. काय केले मग? तर बघा, हा जो वाय असतो तो आय मध्ये बदलायचा वायच्या ऐवजी आय लिहायचा आणि त्याच्यानंतर डी लावायचा. जेव्हा जेव्हा तुम्हाला AY शेवटी दिसेल, AY तुमच्या व्हर्बमध्ये AY शेवटी आला असेल तर त्यावेळेस ह्या वायचा आय बनवायचा आणि शेवटी डी लावायचा. सिम्पल. ओके, सो रूल्स लक्षात ठेवावे लागतात, रूल्सची थोडी प्रॅक्टिस करावी लागते. या पद्धतीचे अनेक वर्ब आहेत, सो ते तुम्ही त्याच पद्धतीनं करून पहा जरूर, म्हणजे तुम्हाला ह्याचे नियम जे आहेत ते पाठ होतील. तशाच पद्धतीनं पे, पेड, पेड, वायचा I बनवला, डी लिहिलं, वायचा आय बनवला, डी बनवलं, लिहिलं. ओके, सो आता बघा बरं, मग इथे काय होईल? से हा शब्द दिलेला आहे, शेवटी वाय आहे, मग काय कराल? त्या वायचं येस आणि शेवटी येस नक्कीच येईल तुम्हाला. सो कमेंट बॉक्समध्ये मला सेचा आन्सर जरूर पाठवायचा आहे. And this video is so important, मी सांगू शकत नाही तुम्हाला, हा इतका महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ज्यांना ग्रामर बेस पक्का करायचा आहे त्यांनी हा व्हिडिओ जो आहे तो खूप वेळेस पहा. तुम्हाला जोपर्यंत ह्याचे रूल्स पाठ होत नाहीत तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पाहायचा आहे. नुसतं पाहू नका, तुम्ही तो लिहून घ्या, एक एक रूल ऐकत लिहून घ्यायचा आहे. आणि हाच तो महत्त्वाचा फंडा आहे की ज्यामुळे तुम्हाला इंग्रजी पक्क होतं तुमचं. खूप जण म्हणतात कसं पक्क होईल, आम्हाला समजत नाही, आम्हाला येत नाही, पण तुम्ही लिहित नाही. न लिहिण्यामुळे तुमचे रूल्स पक्के होत नाहीत. So write it down, note it down, practice it, write once, twice, thrice, 2, 3, 4 वेळेस लिहा, ऐका, पुन्हा पुन्हा ऐका. जेवत असाल तेव्हा व्हिडिओ लावून ठेवा, ऐकत राहा, ऐकत राहा, कारण लिसनिंगने सुद्धा खूप गोष्टी इम्प्रूव्ह होत असतात. सो बघा, हा झाला आता फॉर्म, तुम्हाला समजला असेल. आता 3 फॉर्म्स डिफरंट बघा, 3 फॉर्म्स डिफरंट, असेही पुष्कळ वर्ब्स आहेत की त्याचे 3 फॉर्म डिफरंट आहेत. तुम्ही म्हणाल मॅडम किती पसारा करायचा आहे, कारण टक्केच किती आहेत इरेग्युलर वर्ब्स, फक्त 5% आहेत. पण स्टुडंट्स हे 5%च वर्ब्स आहेत जे तुम्हाला वेळोवेळी प्रत्येक प्रत्येक अगदी वाक्य लिहायचं असेल, व्हॉइस चेंज करायचं असेल, टेन्स करायचं असेल, टेन्सचे आयडेंटिफिकेशन करायचं असेल, चेंजेस करायचे, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला हे फॉर्म लागणार आहेत. त्यामुळे आपल्याला ते अभ्यासावेच लागतील जरी ते 5% असतील. मग बघूया आता 3 फॉर्म डिफरंट. बघा आता 3 फॉर्म डिफरंट होत असताना सुद्धा काही एक पॅटर्न तुम्ही लक्षात घेऊ शकता. बघा टेक 2 वॉवल आहे तिथं. आता तुमच्या लक्षात आलं असेल सगळीकडे की हे फॉर्म्स जेव्हा चेंज होतात ना तर तेव्हा वॉवलमध्ये चेंजेस होतात. क्लिअर? ट्रिक लक्षात ठेवा. कुठं बदल करणार आहात? कॉन्सोनंटमध्ये काहीच बदल करायचा नाही. A, E, I, O, U हे स्वर बदलायचे आहेत फक्त, हे वॉवल बदलायचे आहेत फक्त. सो वॉवेलमध्ये चेंज करा. जेव्हा एखाद्या वेळेस कन्फ्यूज व्हाल की काय आहे याचा सेकंड फॉर्म, काय असेल याचा थर्ड फॉर्म, तर तेव्हा कुठे चेंजेस कराल? वॉवेलमध्ये. वॉवेलमध्ये चेंजेस करा, तुमचं उत्तर नक्की बरोबर येईल. सो आता इथे बघा टेक आहे तर काय करायचंय, सिम्पली त्याची जागा डबल ओ ने घेतली आणि शेवटी K as it is, take took.
आणि थर्ड फॉर्म करत असताना हा पहिला फॉर्म जो आहे तो जशाला तसा लिहिलेला आहे आणि नंतर एन ऍड करायचा आहे. टेक, टूक, टेकन. टेक जशाला तसा आणि शेवटी फक्त एन लिहायचे. मग आता हीच मेथड वापरून बघा बरं शेकचं जमेल का? सेम आहे, टेक सारखाच शेक आहे. सो आता तुम्ही शेकचे लिहून पाठवा बरं मला कमेंट बॉक्समध्ये. टेक, टूक, टेकन. काय केलंय? डबल ओने जागा घेतलेली आहे, टेक ॲज it is लिहिलं आणि शेवटी एन ऍड केलं. सो याच मेथडनी शेकचा आन्सर लिहून पाठवा. Then बघा सिंग, सँग, संग. आता मी तुम्हाला काय रूल सांगितला? वॉवल. वॉवल पहा, वॉवेल मध्ये बघा कसा चेंज झालेला आहे. आयचा वॉवेल सेकंड फॉर्म मध्ये ए झालाय, ओके, आणि थर्ड फॉर्म मध्ये यू झालेला आहे. सेम मेथडने येतं स्विम. सो तुम्हाला येईलच नक्कीच. पुन्हा एकदा रूल, आयचा बदल ए मध्ये झालाय, आयचाच बदल यू मध्ये झालाय. थर्ड फॉर्म करताना you. Clear? आता ह्याच्यात काय रूल आहे बघूया. नो, न्यू, नोन. सो इथे तुमच्या लक्षात येईल ओ वॉवल जो आहे तो ओ वॉवल बघा कशात चेंज झालेला आहे, ई मध्ये चेंज झालेला आहे. थर्ड फॉर्म करत असताना पुन्हा काय करायचंय, हाच शब्द जशाला तसा लिहायचा आहे, नो, आणि त्याला काय लावलं, एन. ओके, सो याच मेथडनी ग्रो होणार आहे. ग्रो शब्दाचे सुद्धा तिन्ही फॉर्म एकदम सेम आहे. चला कशाची वाट बघताय? येस, व्हिडिओ पॉज करायचा आहे आणि उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. आहे की नाही व्हेरी इंटरेस्टिंग व्हिडिओ, अत्यंत महत्त्वाचा आहे. याच्या अगोदर मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो खूप जणांना आवडतो आणि तो तुम्हीही पहा. 24/7 इंग्रजीतील चमत्कार हे त्या व्हिडिओचं नाव आहे. इंग्रजीतील चमत्कार 24/7 नावाचा एक रूल, एक ट्रिक सांगितलेली आहे मी त्याची, आणि भन्नाट व्हिडिओ आहे तो. जर तुम्ही पाहिलात ना तर मग तुम्ही जिंकलात समजा. तो जर तुम्हाला एकदम छान परफेक्ट जमला आणि त्याच्यासाठी तुम्हाला याची मदत लागणार आहे. क्लिअर? सो हे आणि तो व्हिडिओ जर पाहिला तर तुमचं ग्रामर पक्कच झालं समजायचं. सो तोही व्हिडिओ जरूर पहा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे. सो आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर आवडला असेल आजचा व्हिडिओ तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर, कारण तुम्हाला माहिती आहे त्याशिवाय तुम्हाला नोटिफिकेशन मिळत नाही. सो चॅनलला जरूर सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून की हा जास्त जणांजवळ पोहोचेल. So thank you so much for watching. Thank you.